अडचणी तर येणारच. बिझनेस चालू करायचा म्हटलं की अभ्यासपूर्वक जर नसेल तर अडचणी खूप येतात. आपण ह्या गाई ज्या आणल्या त्या हरियाणावरून पंडित dairy_farmवरून आणल्या. घ्यायचा व्यवहाराला एकदम चांगली माणसं आहेत, मग त्याच्यामध्ये तुम्हाला फसवणूक वगैरे काही नाही करणार. तुम्हाला जर आवडलं तर ते व्यवहार करणार, नाही आवडला तर तो कॅन्सल. असा मिल्किंग त्यांचं चालू आहे, पंचवीस किंवा सव्वीस अठ्ठावीस असे मिल्किंग रेंजमध्ये आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सध्याला आपण पाहतोय की ज्या शेतकऱ्यांना गाई पालन करायचं असेल किंवा ज्या शेतकऱ्यांना गाई पालनाची सुरुवात करायची असेल अशा शेतकऱ्यांना वेगवेगळ्या सध्याच्या काळामध्ये आपण पाहतोय की अडचणी येत आहेत किंवा त्या अडचणी कोणत्या आहेत अशा आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या विषयांवरती आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज मी एका शेतकऱ्यांकडे आलेलो आहे. पहिल्यांदा आपण त्यांची ओळख करून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार,
सर, तुमचं नाव आणि संपूर्ण ॲड्रेस सांगा तुमचा.
माझं नाव अमर वळकुटे, मोठे dairy_farm, गवारवाडी, पाईट.
तर सर, आता एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता तुमचं हे जे गायपालन आहे, या गायपालनाची सुरुवात तुम्ही कशा कशा पद्धतीने केलेली?
आपण जी गाई पालनास सुरुवात आहे ना चार वर्षापूर्वी केली होती.
हां,
आपल्याकडे देशी गाई होत्या, फक्त एक दोन गाई होत्या.
बर
त्याच्यापासून आपण आपल्याला हळूहळू हळू एक्सपिरियन्स घेत आपण पुढं वाटचाल केली आणि त्यावेळी मग पर परराज्यातून परराज्यातून आपण गाई आणायला चालू केले.
बरं बरं की मग तुमच्या ज्या गायी आहेत ह्या तुम्ही कुठून आणल्या आणि किती किमतीपर्यंत आणल्या?
आपण ह्या गाई ज्या आणल्या त्या हरियाणावरून पंडित dairy_farmवरून आणल्या, सनीबाईकडून. आणि आपल्या या ज्या गाई आहेत त्या आता मिल्किंग त्यांचं चालू आहे, पंचवीस किंवा सव्वीस अठ्ठावीस असे मिल्किंग रेंजमध्ये आहे. आपल्याला त्या गायींची किंमत तिकडे आपल्याला इथे इथपर्यंत पोच अठ्ठ्याऐंशी हजारपर्यंत पर गाई बसलेली आहे.
मग तुमचा आणि त्यांचा contact कसा झाला?
आमचा आणि त्यांचा contact यूट्यूबमार्फत झाला.
आणि कसे तुम्ही गेले तिथं, तिथून कसं तुम्हाला फसवणूक वगैरे झाली का?
आम्ही तिथे गेलो, फसवणूक वगैरे काही नाही. आम्ही इथून बाय प्लेनने गेलेलो. त्यांनी एअरपोर्टला आपल्याला घ्यायला वगैरे आले. एकदम चांगला रिस्पॉन्स होता त्यांचा, म्हणजे असं काहीच नाही, अडचणी नाही आल्या कुठलेच. आणि आपल्याला ते राहायची वगैरे सोय व्यवस्थित केले, काही फसवणूक नाही. व्यवहार आपल्या मनाप्रमाणे त्यांनी व्यवहार केलेले आहेत. पंडित फार्मवरती कसे तुम्ही गेले की तुम्हाला तिथे गाई वगैरे बघायला पण भरपूर भेटतील, बाहेर फिरून पण ते बरेच दाखवतात. त्याच्यानंतर तुम्ही जर घ्यायचा व्यवहाराला एकदम चांगली माणसं आहेत, मग त्याच्यामध्ये तुम्हाला फसवणूक वगैरे काही नाही करणार. तुम्हाला जर आवडलं तर ते व्यवहार करणार, नाही आवडला तर तो कॅन्सल. अशी जबरदस्ती वगैरे कुणाची नाही आहे तिथे.
आणि गाई तुम्हाला वेगवेगळ्या गोठ्यावर नेऊन दाखवल्या का तिथंच दाखवल्या?
हो, गाई आम्हाला वेगवेगळ्या गोठ्यांवरती नेऊन दाखवल्या. काय आपल्या तिकडे पसंत नाही पडल्या तर त्यांच्या फार्मवरच्या पण दाखवल्या.
बरं. त्यांचा चारा आणि इथं तुम्हाला काय बदल वाटला का त्या वातावरणामध्ये किंवा त्या चाऱ्यामध्ये आणि आपल्या चाऱ्यामध्ये?
हो, थोडाफार बदल येतो, कारण त्यांच्याकडे जे आहे चारा ते त्यांचं फिडिंग शेड्यूल वगैरे खूप वेगळे आहेत आणि आपल्या इकडे आपल्या पद्धतीने आपण त्यांना मेंटेन करत आणलेले आहे आता.
बरं बरं बरं. आणि आता आपल्याकडे चाऱ्यामध्ये काय काय आहे?
आपल्याकडे चाऱ्यामध्ये मका आहे, मेगा स्वीट आहे, परत ऊसाचा वाडा असतो आपल्याकडे.
ब- ज्वारीचा कडबा असतो.
हां हां.
हम्म.
आणि पेंडे खुराकामध्ये आपण काय काय देतो?
अ, खुराकामध्ये आपण गोळी पेंड वापरतो आणि शेंगदाणा पेंड असते, परत अ, गहू भुसा असतो, मक्याचा भरडा असतो.
हम्म, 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 हम्म. की एखाद्याला समजा एखाद्या शेतकऱ्याला जर गायपालन सुरू करायचं असेल तर मग त्याला खूप वेगवेगळ्या अडचणी येतात किंवा मग तशा तुम्हाला अडचणी आल्या का सुरुवातीच्या काळामध्ये, कशी पद्धत होती?
हम्म. हो, अडचणी तर येणारच. बिझनेस चालू करायचा म्हटलं की अभ्यासपूर्वक जर नसेल तर अडचणी खूप येतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे पहिला अभ्यास करून त्यानं थोडीफार माहिती इकडे तिकडे घेऊन मग तो धंद्यात उतरला पाहिजे आणि अडचणी तर खूप येतात.
बरं बरं.
हम्म.
अं, मग आता याच्या पुढचा आणखीन सर असं मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मग गायपालन सुरू करताना तुमच्या मते कशा पद्धतीने सुरू करायला पाहिजेत?
हम्म.
असे काही तरुण आहेत की त्यांना स्वतःचा काहीतरी एक व्यवसाय सुरू करायचा आहे, मग अशा दृष्टिकोनातून जे शेतकरी आहेत, तरुण जो वर्ग आहे तो एकदम म्हणजे गायपालनाकडे वळत चाललेला आहे किंवा त्याला गायपालन सुरू करायचं आहे स्वतःचं, मग अशा तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल की कशा पद्धतीने त्यांनी गायपालन सुरू करायला पाहिजे?
हम्म. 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 आता तरुणांना माझा एक संदेश आहे की त्यांनी गायीपालनात उतरताना असे व्हिडिओ बघून उतरू नये की त्यामध्ये काहीतरी वेगळी माहिती आहे.
हम्म. अच्छा, हां.
पूर्ण अभ्यासपूर्वक फार्मला व्हिजिट देऊन, ट्रेनिंग प्रॉपर कुठे घेतलेलं आहे, नसेल तरी घेऊन त्याच्यामध्ये उतरून त्यांनी गायीपालनाला सुरुवात करावी आणि छोट्या स्केलवरून वाटचाल करत गेलेलं चांगलं राहील.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. अं, तर याच्या पुढचा आणखीन असा प्रश्न आहे की मग आता आपल्या गोट्यामध्ये किती गायी आहेत एकूण?
आपल्या गोट्यामध्ये एकूण चौदा गायी आहेत.
हा, आणि मग तुमचं दूध कुठे जात आहे?
दूध आपलं अमूल डेअरीला जातं.
अमूल डेअरीला जात आहे.
हो.
बरं. आता मग आणखीन याच्या पुढचा महत्वाचा असा प्रश्न राहतो की मग तुमचा सकाळपासून जो दिनक्रम आहे गायांचा, यांचा सकाळपासून तो संध्याकाळपर्यंत कशा पद्धतीने आहे?
हं. आपला सकाळपासून गाईंना उठल्या उठल्या त्यांचं पाणी वगैरे पाजून होतं. त्याच्यानंतर त्यांना खुराक दिला जातो.
हम्म, हम्म.
त्यानंतर आपलं मिल्किंग मशीनने सगळं दूध कलेक्शन होतं आणि त्यानंतर मग चार फिडिंग होतं त्यांचं आणि फिडिंगच्या नंतर मग माणूस डेअरीला दूध घेऊन जातो.
बर. हम्म, हम्म. बर.
परत संध्याकाळी आपला चारला हाच शेड्यूल चालू होतो.
हम्म, हम्म. अ, आणखीन एक प्रश्न असा की अ, जे बारकावे आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये आजार असतील गायींचे किंवा बारकावे आहेत, हे ह्याबद्दल काय सांगाल, कोणकोणते आहेत?
हं. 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 बारकावे आणि आजार, आजारामध्ये सर्वप्रथम जे आहे ते आपण गायींचं वॅक्सिनेशन केलं पाहिजे, ब्रुसोलेसिस टेस्ट केल्या पाहिजेत गायींच्या आणि प्रॉपर त्यांना मिनरल मिक्सर वगैरे, अ, खनिज मिश्रणं, कॅल्शियम ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित दिल्या तरी गाई आजारी वगैरे नाही पडणार.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आजारावर तात्काळ तुम्ही जेवढ्या लवकर लक्ष द्याल तेव्हा तुम्हाला अडचणी नाही येणार पुढे.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हं.
आणि स्वतः व्यवस्थित आपण लक्ष दिलं पाहिजे.
हो, स्वतः लक्ष देणं खूप गरजेचं आहे.